भाजप उमेदवार बडगुजरांच्या कार्यालयावर हल्ल्याचा प्रयत्न, परिसरात पोलीस बंदोबस्त. नाशिक महापालिका निवडणुकीसाठी आज दिनांक पंधरा रोजी शहरातील विविध मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळच्या सुमारास काही मतदान केंद्रांवर ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने मतदारांचा गोंधळ उडाला होता. काही काळ मतदान थांबल्यामुळे मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. मात्र तांत्रिक अडचणी दूर केल्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीतपणे सुरू झाली होती. दरम्यान नाशिकच्या सिडको परिसरात मोठा राजकीय तणाव निर्माण झाल्याची घटना समोर आली होती. प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील अ गटातील अपक्ष उमेदवार मुकेश शहाणे यांनी भाजप उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या सावतानगर येथील कार्यालयाबाहेर पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप करत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला होता. मात्र परिस्थिती चिघळण्याआधीच पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला होता. घटनेनंतर बडगुजर यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एसीपी सचिन बारी तसेच अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत हे घटनास्थळी दाखल झाले होते. परिसराला काही काळ पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. नाशिक शहरात सकाळी साडेसात ते साडेनऊ या पहिल्या दोन तासात सहा पॉईंट पन्नास टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक प्राधिकृत अधिकारी तथा उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर यांनी दिली होती. दुपारनंतर मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यामुळे अनेक मतदारांनी सकाळच्या सत्रातच मतदान करण्यास प्राधान्य दिले होते. नाशिक महापालिकेच्या एकूण एकशे बावीस जागांसाठी सातशे पस्तीस उमेदवार रिंगणात उतरले होते. त्यामध्ये पाचशे सत्तावीस राजकीय पक्षांचे उमेदवार तर दोनशे आठ अपक्ष उमेदवार होते. या निवडणुकीसाठी एकूण तेरा लाख साठ हजार सातशे बावीस मतदार नोंदणीकृत होते. त्यात सहा लाख छप्पन्न हजार सहाशे पंच्याहत्तर महिला, सात लाख तीन हजार नऊशे अडुसष्ट पुरुष आणि एकोणऐंशी तृतीयपंथी मतदारांचा समावेश होता. त्यामुळे अनेक प्रभागांमध्ये अटीतटीच्या लढती पाहायला मिळाल्या. S nine TV न्यूजसाठी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आहे आणि मॉब निघून गेलेला आहे.
आपल्याला काय सौम्य बळाचा वापर देखील करावा लागला.
सौम्य बळाचा वापर केलेला होता, कार्यकर्ते समोरासमोर भिडले होते.
निगेटिव्ह समोरासमोर नाही, वाहतुकीला अडथळा झाला होता म्हणून सुज्ञ नागरिकांनी पोलिसांना फोन केला होता. त्या अनुषंगाने त्यांना हाकलून लावले.
पैसे वाटले का?
नाही, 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 बाचाबाचीचा विषय नाही आहे. आम्ही आलो तेव्हा फुल ट्रॅफिक जाम होता. आम्ही पण आमच्या गाड्या मागे उभे केल्या, तिथून पायी दोघं बाजूनी आलो आणि मॉब डिस्पोज केले. Okay okay. तिथे गर्दीचं कारण होतं, तर आल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली की आलाय. आम्ही आता एसीपी साहेबांसोबत आलोय. एसीपी साहेबांसोबत पूर्ण टीम आलेली आहे. नियंत्रणात डिस्पोज झालेले आहे. लोकांची
मध्ये मोबाईल घालताय तुम्ही.
ट्रॅफिक जाम होतं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.